गावातल्या मराठा बांधवाने मूळ देण्याचं काम केलं, त्याच पद्धतीनं येणाऱ्या 13 तारखेचं मूळ आपल्याला प्रत्येक दरुजात द्यायचं आहे आणि लाखोच्या संख्येने छत्रपती संभाजीनगरकडे कूच करायची आहे. 13 तारखेला सरकारच्या छातीमध्ये धडक भरली पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. मनोज दादा नेहमी सांगतात, जर सरकारने येत्या 13 तारखेपर्यंत सर्व मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर मनोज दादा जे सांगतील, मनोज दादा जो दगड या सिल्लोड तालुक्याला देतील त्याला शेंदूर लावण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि मराठ्यांचा आमदार विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, चळवळ कशी असते, आंतरवाली सराटीमध्ये मनोज दादा उपोषणाला बसले, त्याच दिवशी मीही शक्तनगरीमध्ये 350 फुटाच्या टावरवरती 7 दिवस उपोषणाला बसलो. अक्षरशः कवळे पाटील मनोज दादा दुसऱ्या उपोषणाला बसले आणि प्रशासनाने ते टावरच काढून नेलं. ही धमक, ही धसका बसला पाहिजे. 7 दिवस पोलीस प्रशासन परेशान होतं, तहसील परेशान होतं. ज्या वेळेस दुसऱ्या वेळेस मनोज दादा बसले, आदल्याच दिवशी संध्याकाळी टावर गायब होतो. खऱ्या अर्थानं आपल्याला पेटून उठल्याशिवाय जमणार नाही आणि येणाऱ्या 13 तारखेला लाखोच्या संख्येने मराठ्यांना शहरामध्ये यायचं आहे, ही विनंती करण्यासाठी आम्ही तुम्हाला आलेलो आहे. सगळ्या तालुक्यातून समाज बांधव या रॅलीमध्ये आहे आणि तुम्हालाही आपापल्या खेड्यापाड्यात जायचं आहे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण आता 13 तारखेच्या नियोजनाला लागायचं आहे, कारण आता आपल्याकडे 12 दिवस आहे. तर गावागावामध्ये जे शेजारचे गाव आहेत, कारण इथलं जर बघितलं इतकं सुंदर नियोजन आणि इतकं सुंदर आतापर्यंत काम झालेलं आहे आणि आपण बांधापासून तर पानिपतपर्यंत लढत आलेलो आहे. आता हे शेवटचे टप्पे आहे की आपल्याला आता लढायचं आहे आणि लढायचं आहे तर मनोज दादाच्या खांद्याला खांदा लावून लढायचं आहे आपल्याला सोबत. तर 13 तारखेला आपल्याला प्रत्येक गावात आपला इथं एक अंदाज आलेला आहे बैठकीवरून, ह्या गावाचा प्रत्येक जण तिथं असणार आहे, परंतु आजूबाजूच्या गावचे सुद्धा आपण जागरूकता वाढवून ते नियोजन करायचं आहे. एक तरुणांची टीम बनवा, टीम बनवून त्यांचं आजूबाजूच्या गावाचं नियोजन करा जे की किती मोटरसायकल येऊ शकत्या. ह्या गावात ना तालुक्यातली सर्वात मोठी मोटरसायकल रॅली संभाजीनगरला आली पाहिजे अशी विनंती आहे माझी. कारण इथं जर प्रतिसाद बघितला सकाळपासूनचा सर्वात मोठा प्रतिसाद दिसतोय की लोक इतके अगोदरच जमलेले होते आणि खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं आहे कमी आहे, कारण इतकं जगाच्या पाठीवरची अतिशय हुशार जमात जी आतापर्यंत एकत्र येत नाही, 75 वर्षात आज तर कुरबुर होती, ती मराठ्यांनीच दाखवून दिली एकत्र येणं काय असतं आणि इतिहास काय असतो. त्यामुळे सर्वांनी नियोजनात सहभाग घ्यायचा आहे आणि नियोजनातही आपण एकदम परफेक्ट होतो आतापर्यंत. यापुढचंही 13 तारखेचं नियोजन थोडं व्यवस्थित बनवायचं आहे. नियोजनाची बैठक विनंती राहील भाऊ, लवकरात लवकर घ्या, म्हणजे आजूबाजूच्या गावाला तुम्ही लवकर प्रेरणा देऊन पुढील नियोजन करू शकता. थांबतो, पुढील 2 मिनिटं हवाळे.